नमस्कार मंडळींनो, शुभ सकाळ. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत असा आणि आज मी चाललंय virar वेस्टच्या MB estate इथे असलेल्या odhavrampharsanmartमध्ये. थैला फरसाण या अत्यंत उत्कृष्ट दर्जाचा फरसाण असता आणि थंय एकदम स्वस्त दराचा फरसाण असता. आज मी थंय जातलय आणि थंय काय काय मिळता आणि त्याचे रेट काय असत हे तुमका दाखवतले या व्हिडिओद्वारे. व्हिडिओ खरंच छान होतलो, नक्की बघत राहा. चला तर मग जाऊया odhavrampharsanmartमध्ये. चला तर आता आम्ही या odhavrampharsanmartमध्ये इलो. होलसेल भावात आहे सगळा फरसाण मिळता MB इस्टेटला. या बघा
हे सगळ्यात virar मार्केट.
odhavrampharsanmart.
हे सगळं फोटो.
हे वेगवेगळ्या क्वालिटीचे फरसाण ठेवलेले असतात. हे बघा
हे भेलीचं घेऊ सामान.
35 रुपये फरसाण. गाठे असत. हे बघा सगळी आहे वेगवेगळी फरसाण असत. या ओवी जमा करता फरसाण. आपला गोव्याचा सामान आहे घ्यायचा. पुढे टाकता. हे बघा वेफर असत. अत्यंत होलसेल पद्धतीत आहे मिळता सगळा सामान. खाकरे असत, गुजराती लोकांचा खाना खाकरे नाश्त्याबरोबर खातात. हे बघा मॉलसारखा आहे. वयाचा काय घ्यायचा आणि बिलिंग काउंटरला जाऊन बिलिंग करायचं असता. बिस्किटचे पुडे वगैरे. सायली फरसाण घेता.
मम्मा तुझे फेवरेट, मम्मा तुझे फेवरेट, मम्मा तुझे फेवरेट ट्रायंगल.
काय काय वयाचा घे. किंमत एकदम सॉरी. केळ्याचे वेफर 60 रुपये.
बघा तुम्हाला असा हे शंकरपाळ्या पण फिरू शकता.
हे मसाला केळ्याचे वेफर 65 रुपये. 200 ग्रॅम 250 ग्रॅम असत.
मसाला वेफर घे चिप्स.
ही अर्धा अर्धा किलोची पाकिट आहेत सगळी.
मम्मा, फ्रेंच फ्राय.
पाव किलो का है सर,
ये पाकिट कितने का है?
सबका अलग अलग प्राइस है.
नहीं नहीं, कितने ग्राम का है ये पाकिट सब?
250 ग्राम का सब आएगा, कोई सा भी.
घेतो ना.
अच्छा, पाव पाव किलोची सगळी पाकिटं असत.
इथे मस्त जायचा रस्ता आहे, जायचा रस्ता आहे.
हे बघा, हे भाकरवडी, हे वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे ठेवलेले आहेत,
हे बघा, इथे समोसे बनले. ए, हे काय आहे?
चकले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
मम्मा, आमच्या स्कूलमध्ये ना लोकांना ना हीच नशीब आहे.
हे बघा, हे बाजूकच आता सगळे त्याच दुकानाचे सगळे बेकरी आयटम असत.
बेकरी आइटम उधर भी है, इधर भी।
हा, एक मिनिट. हे सगळे खारी खारी भेटता. अत्यंत होलसेल प्रमाणात हे सगळा गावता. हे बघा, वाढदिवसाक वगैरे लागणारे सगळे प्लेटी है.
बर्थडे का भी सब सामान, A to Z
हाँ, बर्थडे का भी सामान मिलता है, मैडम बोल रही है.
चॉकलेट्स वगैरह अपना रेडीमेड सब तैयार है. पनीर टिक्का, छोला, ये सब बस ओवन में गरम करके खाइए. अचार का है फ्लेवर, नमकीन का, हल्दीराम, बालाजी,
हे बघा, हे सगळे आयटम भेटतात.
सगळं.
खावचे लोणची लोणची बिंची पण भेटतात. हे बघा, अत्यंत होलसेल प्रमाणात गावतात आणि सगळं माल एकदम फ्रेश असता. मी हयसून बरीच वर्ष झाला हयसून घेत आहे आणि खूप आवडता माका आहे. तुम्ही एकदा येऊन भेट देवा.
हे बघा, हे बघा, हे काय आहे?
हे सॉसेस असंच आहे.
हे काय आहे बाबा?
चटनी है लहसुन और
मम्मा, मम्मा,
सायलीन आपली बॅग भरल्या ना, बघूया काय काय घेतल्यानंतर काउंटरवरती नंतर बघू घेत दाखवतोय मी तुमका.
हे बघा, हे बड्डे आयटमचे ग्लासा भेटतात, प्लेट भेटतात, सगळा भेटत आहे. हे पाणीपुरीचे पुरी प्लेटी, चॉकलेटचा, डायरेक्ट रेडीमेडचा येता या सगळा, म्हणजे फक्त बनवून खायचा सिम्पली स्टेपमध्ये.
हे बघा, असे भेटतील तुम्हाला. बाबा, आता तुम्हाला केळाचे मसाले चिप्स भेटेल.
ह्या सगळा ना डाईटचा सामान असा. आता बघा मॅडम सांगतली आता तुमका काय काय आता.
ये हमारे डाइट के हैं. ये रोस्टेड है फराड़ी के, नाचनी से चिप्स वगैरह ये सब है.
ओके,
हाँ, ये हमारे गोपाल का है.
और ये सब होलसेल में है ना, और फ्रेश सब रहता है एकदम.
होलसेल सब फ्रेश A to Z अपनी है. अपना तीखा मीठा है, फुलवाड़ी है, नडियादी भूसो है.
ओके,
मतलब जो ओधोराम में है वो हमारे इधर भी ब्रांड के भी, गोपाल के भी हुए, हल्दीराम हुए, छेड़ा का हुआ.
यानी ब्रांडेड भी रखते हो आप, यानी ओधवराम का खुद का भी फरसान का है और ब्रांडेड भी आप रखते हो.
हाँ, ब्रांडेड भी रखते
14 रुपयाला मॅगी.
हैं. एक ही. हाँ, ये छेड़ा का है, वेफर्स वगैरह है, पापड़ है हमारे गोपाल के पापड़ हैं, मरी में, सादे में, गणेश का हम लोग पेड़ा वगैरह भी रखते हैं.
हा, मिठाई आयटम पण असत.
हाँ, और सोन पापड़ी,
ओके,
हल्दीराम, बालाजी, बालाजी का ही प्रोडक्ट है ये सब हमारे. मोटास का वेफर है ऊपर भी, अभी फिलहाल खत्म हो गया शाम तक, अभी फिर हो जाएगा.
हाँ हाँ हाँ, बराबर बराबर,
और पानी पूरी आइटम अपना, अचार हुआ.
अच्छा है सब आइटम. मैं इधर से लेके जाता हूँ और बहुत फ्रेश रहता है.
ओके, और ये हमारा
इसके लिए मैं बोला अभी यूट्यूब पे अपने सब सब्सक्राइबर लोगों को बताता हूँ, तो अपने और इधर आ सकते हैं लोग.
ओके. ओके, और ये हमारा फ्रेश रेडीमेड तैयार है, ओवन में आप गरम करके खाइए.
ओके,
बर्थडे का चॉकलेट्स है, गुलाब जामुन, पात्रा वगैरह,
मम्मा.
डिशेस है, ग्लासेस है,
बर्थडे आइटम सब.
बर्थडे आइटम्स हम A to Z programme के लिए भी प्लेट्स और ग्लासेस यूज कर सकते हैं आप. और मुखवास,
ओके.
कुकीज वगैरह.
ये ग्राहक लेके जाते हैं.
और सेकंड शॉप में भी हमारे ड्राई फ्रूट्स के हैं, फरसान है ओधवराम का।
अधोराम के तो फरसान मैंने देखे और इधर ये सब अपने सब ब्रांडेड क्वालिटी के सब फरसान आते हैं.
ओके, या।
ओके, अच्छा क्वालिटी रहता है आपका. इसके लिए अपन ये सब यूट्यूब अभी सब्सक्राइबर लोगों को अपन बताएंगे तो इधर सब लोग आएंगे अपने. Thank you madam.
Okay, welcome.
आपका नाम?
Poonam Singh,
Poonam Singh. अच्छा, thank you.
welcome.
हा, हे सगळे 1 किलोचे सामान भेटतात. हे बघा, काउंटर हा. आणि या आता आम्ही सामान घेतलं. हे आपले दुकानाचे मालक, ओधवराम दुकानाचे मालक.
200 रुपये.
कैसे हो?
बस फाइन सर, आप कैसे हो?
एकदम मजे में. आपका दुकान का वीडियो डालना चाहता हूँ मैं यूट्यूब पे.
डालिए ना सर, मोस्ट welcome.
ओके, बाकी आपके इधर बहुत सब सस्ते सामान मिलते हैं ना, होलसेल में एकदम?
सस्ते प्लस अच्छे.
हाँ, मैं वो तो जानता हूँ, इसके लिए मैं बहुत सालों से ले रहा हूँ और इसके लिए अभी ये यूट्यूब पे डालना चाहता हूँ.
हाँ हाँ. अब तक आपको अपना आइटम कैसा लगा?
एकदम बेस्ट.
किसी में कुछ प्रॉब्लम आया?
नहीं नहीं नहीं.
आया रहेगा तो हम बैठे, कोई टेंशन.
और आप फ्री डिलीवरी भी देते हो क्या?
हाँ देते.
लेकिन कितने तक सामान चाहिए?
500 तक, 5.
500 तक. अच्छा, 500 रुपये तक, म्हणजे 500 रुपयापर्यंत जर सामान घेतला तर हे लोक फ्री डिलिव्हरी पण घराकडे देतात. ओके, आता मी आता या एवढा सगळा सामान घेतलाय. आता बिल बघा किती कमी होईल का.
430 रुपये खाली.
बघा,
30 रुपये.
430 रुपये झाले. एवढा सगळा सामान घेऊन 430 रुपये झाले. हे बघा, बाकीचे कस्टमर पण आहे घेतात. काका, तुमको कैसे लगता है ये आइटम?
एकदम बढ़िया, बहुत बढ़िया.
होलसेल रहता है, एकदम फ्रेश माल रहता है.
हाँ, होलसेल और ये क्वालिटी भी अच्छा है इनका.
आप कितने साल से लेते हो?
मैं तो चालू हुआ तभी से लेता हूँ.
हाँ, हम लोग भी जुने ग्राहक है इधर के.
दुकान चालू हुआ तभी से.
देखो, बघा, वयस्कर माणसा सुद्धा हैसून घेतात, म्हणजे त्यांका देखील ह्याला फरसाण खूप आवडता आणि खरंच छान असता. एकदा येऊन भेट देवा,
काका सवा बस.
नक्कीच तुमका आवडात.
ये लोग का 3-4 ब्रांचेस भी है.
आपके ब्रांचेस किधर किधर है?
एक virar में 3 ब्रांच है और भाईंदर में 2 ब्रांच है.
ओके, यांचे 3 ब्रांचेस असतात, एक virar ला, भाईंदरला. तर नक्कीच खयच्या ब्रांचला तुमका आवडत त्या ब्रांचला भेट द्या.
જેમ જેમ મેળ થશે એમ એમ આપણે ઓપન કરશું. જેમ જેમ આપણા પાસે કેવું છે, સારા સારા માણસ વધે ને એ રીતે આપણે આગળ કામ કરીએ.
सेम होलसेलमध्ये सगळं आहे मिळता. ओके,
એટલે આ આઈટમ વડોદરામાં છે જ નહીં.
तर मंडळींनो, आता मी odhavrampharsan मार्टमधून माका वयाचा सगळा फरसाण मी घेऊन इलोय आणि आता मी तुमका त्याचे रेट दाखवतोय आणि काय काय घेऊन इलोय त्या दाखवतोय. बघा, तुमका आवडला तर नक्कीच एकदा थंय भेट देवा. खरंच तुमका आता pharsanmart आवडत आणि थैला फरसाण तुमका नक्कीच आवडत. चला तर बघूया मी काय काय घेऊन इलोय आता. हे बघा, चुरमुरे घेतलंय 35 रुपये. अजून काय काय घेतलंय ना आता दाखवतोय. हे शेव असत, किती रुपये ते शेव?
35 रुपये.
35 रुपये पाव किलो ना, 35 रुपये पाव किलो.
हां. हा चकला आहे.
या चकली असा 35 रुपये पाव किलो.
ते पुऱ्यांचं पॅकेट आहे.
हे पुऱ्यांचा पाकिट असा या 30 रुपये पाव किलो.
30 रुपये. हा नायलॉन शेव आहे.
ह्यो बारीक शेव असा
30 रुपये.
ह्यो 30 रुपये पाव किलो.
डायट चिवडा
ह्यो डायट चिवडो
40 रुपये.
40 रुपये पाव किलो.
शेंगदा चणे
हे चणे असत
35 रुपये.
35 रुपये पाव किलो.
ही डाळ आहे चण्याची
ही डाळ मसाले चण्याची डाळ मसाल्याची 30 रुपये पाव किलो.
30 रुपये. शेंगदाणे
हे शेंगदाणे असत
35 रुपये.
35 रुपये पाव किलो.
बाकरवडी
ही भाकरवडी
35 रुपये पाव किलो.
35 रुपये पाव किलो.
आणि ही भावनगरी आहे
आणि ही भावनगरी
40 रुपये पाव किलो.
40 रुपये पाव किलो. खरंच या सगळा फरसाण घेऊन इलो आणि याचा फक्त बिल 430 रुपये झाला. म्हणजे बघा किती स्वस्त गावतात आणि खरंच स्वच्छ फरसाण असतात आणि त्यांचे होम मेड प्रोडक्ट असत, म्हणजे ते बनवतात स्वतः आणि ते स्वतः विकतात. हां, नक्कीच त्या भेट देवा, नक्कीच तुमका आवडत. तर मंडळींनो बघितलास, मी या सगळे वस्तू घेऊन इलोय आणि त्याचो रेट फक्त 430 रुपये झाले, म्हणजे त्याचा बिल फक्त 430 रुपये झाला. ह्याच्यावरनं तुमका समजला असत ता किती स्वस्त दराचा ते लोक फरसाण विकतात ता. आणि सगळे त्यांचे होममेड प्रोडक्ट असत.
खरेच आणि स्वच्छ प्रोडक्ट असतात. एकदा तुम्ही खरंच जाऊन भेट द्यावा. आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा. मी तुमका त्या ओधवराम फरसाण मार्टचा ॲड्रेस तुमका व्हिडिओच्या खाली नक्की देत आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण लिहून ठेवतोय, बघा आणि खरंच नक्की भेट देवा. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.